नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, unique academy पब्लिकेशनच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज एका नवीन पुस्तकाचा परिचय करून घेणार आहोत. The analyst one stop solution या बहुप्रतीक्षित पुस्तकाची आज पाचवी आवृत्ती प्रकाशित झाली आहे. या पुस्तकाची अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी स्वतः या पुस्तकाचे लेखक अविनाश शितोळे सर आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत.
प्रथमतः तुम्ही चार आवृत्तींना पुस्तकाच्या दिलेल्या भरघोस प्रतिसादाबद्दल सर्व स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक, त्याचबरोबर विद्यार्थी मित्र आणि त्याचबरोबर त्यांना पाठिंबा देणारे पालक या सर्वांचे प्रथमतः मी खूप खूप आभारी आहे. The analyst टीमला अत्यंत आनंद होत आहे की the analyst पुस्तकाची पाचवी आवृत्ती तुमच्यासमोर प्रकाशित करत आहोत. एक गोष्ट तुम्हाला एक प्रकर्षाने इथं जाणवली असेल की सर्व एम सी क्यू परीक्षांचा गुरु म्हणजे the analyst one stop solution असं म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये कारण एक असं आहे की या बुक्समध्ये तीनही परीक्षांच्या म्हणजेच दोन्ही आयोग UPSC आणि MPSC या दोन्ही आयोगांच्या प्रश्नपत्रिका याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. किती? दोन हजार बारा ते दोन हजार तेवीस सालामधील, त्याच्यामध्ये सुद्धा पूर्व आणि मुख्य परीक्षा. ओके, त्याच्यामध्ये UPSC च्या सी एस सीचा पूर्व परीक्षेच्या मराठी प्रश्नांचा, त्याचबरोबर एम पी एस सीच्या राजपत्रितच्या राज्यसेवा असेल, वन असेल, कृषी असेल यासारख्या नऊ परीक्षा आता MPSC राजपत्रितच्या एकाच एक्झामच्या एकाच छताखाली घेतल्या जाणार आहेत. त्याचबरोबर एम पी एस सीच्या अराजपत्रितच्या गट ब आणि गट क या परीक्षांचा सुद्धा समावेश म्हणजेच त्या परीक्षांचा समावेश प्रश्नपत्रिकांचा केलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही सांगितलेलं आहे की सर्व एम सी क्यू परीक्षांचा गुरु म्हणजेच the analyst one stop solution. लेखन आणि संकलन जी आमची अनालिस्ट टीम आहे तिचा आपण परिचय करून देऊ. त्याच्यामध्ये पहिले जर लेखक पाहिले आपण तर कोण आहेत? कुणाल शंकर सोनवणे, जे आता पोलीस उपअधीक्षक म्हणजेच डी वाय एस पी या पदावर कार्यरत आहेत. त्याच्यानंतर दुसरे लेखक आपण पाहिले तर नाथाजी शहाजी पाटील, जे नायब तहसीलदार या पदावर कार्यरत आहेत. आणि त्याचबरोबर मी स्वतः अविनाश शितोळे, the logic booster या पुस्तकाचा लेखक, जे आता अत्यंत कमी काळावर काळामध्ये लोकप्रिय ठरलेला आहे. त्याच्यानंतर चौथे लेखक जे आहेत आपले सूरज मदन पाटील, जे पदवीधर आहेत बी एस सी ॲग्रिकल्चरचे आणि त्यांनाही बऱ्याच मुख्य परीक्षांचा अनुभव आहे. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट जर पाहिलं या पुस्तकामध्ये कोणते कोणते क्वेश्चन पेपर, कोणत्या प्रश्नपत्रिका इन्क्लूड केलेल्या आहेत ते एक ओझरतं पाहून घेऊ. पहिल्यांदा पाहिलं तर UPSC सी एस सीच्या पूर्व परीक्षा, त्याचबरोबर राजपत्रित म्हणजेच राज्यसेवेच्या पूर्व आणि मुख्य परीक्षा या सर्वांचा येथे समावेश केलेला आहे. त्याच्यानंतर अजून जर पाहायचं म्हणलं तर अराजपत्रितच्या सुद्धा सर्व परीक्षा म्हणजे P S I, S T I, S R या सुद्धा परीक्षांचा आपण समावेश केलेला आहे. त्याच्यानंतर ग्रुप सीच्या क्लर्क असतील, टॅक्स असतील या सुद्धा सर्व परीक्षांच्या प्रश्नपत्रिकेचा बारा ते तेवीस या सर्व प्रश्नपत्रिकांचा समावेश केलेला आहे.
त्याच्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर तुम्हाला अनुक्रमणिकेची ओळख करून देताना तुम्हाला एक सांगायचं आहे की आपण जे आयोगाचे सिलेबस आहेत प्रत्येक एक्झामचे, म्हणजे U P S C C S E पूर्व असेल किंवा राजपत्रितच्या पूर्व असेल, मुख्य असेल आणि अराजपत्रितच्या पूर्व आणि मुख्य असेल, या सगळ्या सिलेबसला डिकोड करून एक विषयानुसार अनुक्रमणिका तयार केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल त्याच्यामध्ये प्रश्नसंख्या सुद्धा नमूद केलेली आहे. त्याच्यानंतर पुढे जर पाहिलं अशाच प्रकारे बारा विषयांमध्ये पुस्तकाची मुख्य विषयांमध्ये मांडणी केलेली आहे. त्याच्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर एक उदाहरण जर घ्यायचं म्हणलं, जर आपण राज्य व्यवस्था जर हा सब्जेक्ट अभ्यासाला घेतला असेल तुकाराम जाधव सरांच्या पुस्तकामधनं, तर गोष्ट आपल्याला एक लक्षात घ्यायची की राज्य व्यवस्था या विषयामध्ये आपण या प्रकारे उपघटक निहाय वर्गीकरण केलेलं आहे टॉपिकनुसार. म्हणजेच पहिला टॉपिक आपल्या सगळ्यांना माहित, पॉलिटिक्स काय असतो तर प्रास्ताविका म्हणजेच सरनामा. अशाच प्रकारे आपण राज्यव्यवस्थेचं चाळीस उपघटकामध्ये वर्गीकरण केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण प्रश्नसंख्या नमूद केलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की या प्रश्नसंख्येवरनं आपल्याला प्रत्येक टॉपिकची काठिण्य पातळी किंवा त्याचं वेटेज एक्झाम मधलं आपल्याला समजण्यास मदत होणार आहे. त्याच्यानंतर पुढे आपण बघितलं तर एक उदाहरणादाखल पुस्तकामध्ये आपण कशा प्रकारे लेअरिंग केलेलं आहे किंवा मांडणी केलेली आहे, आपण एक ब्रीफमध्ये थोडक्यात पाहू. उदाहरणादाखल आपण जर पॉलिटिक्स जर बघितलं, मूलभूत हक्क जर हा टॉपिक घेतला तर त्याच्यामध्ये चार लेअरिंग कशा केल्या ते पाहू. मूलभूत हक्क या चॅप्टरमध्ये आपण ज्या चार एक्झाम आहेत त्या मांडलेल्या आहेत. त्या कशा, तर पहिला जो आहे U P S C C S E परीक्षेचे मराठीतनं प्रश्न आपण मांडणी केलेले आहे, ते तुम्ही पाहू शकता. ते तेवीस ते बारा अशा प्रकारे मांडणी केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला प्रश्नांची काठिण्य पातळी कशी वाढत जाते वर्षानुरूप ते तुम्हाला लक्षात येईल. त्याचबरोबर आपण त्याच पेजवरती खाली आन्सर की सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहे. त्याच्यामध्ये पुढे जर बघितलं तर दुसरा सेक्शन आहे गॅझेटेड CivilServices, म्हणजेच आता झालेली जे आपण अगोदर माहित होतं की राज्यसेवा आपण जे म्हणत होतो तिचंच नाव आता काय झालंय गॅझेटेड सिव्हिल सर्व्हिस. त्याच्यामध्ये आता नऊ परीक्षा घेतल्या जाणार आहेत. त्याच्यानंतर मूलभूत हक्कामध्येच तिसरा सेक्शन आपण फॉरेस्ट आणि ॲग्रिकल्चर सर्व्हिस केलेला आहे. त्याच्यानंतर चौथा सेक्शन केलेला आहे नॉन गॅझेटेड ग्रुप बी आणि ग्रुप सी असा चौथा सेक्शन केलेला आहे. अशा प्रकारे एका विषयामध्ये त्या टॉपिकमध्ये चार एक्झामचे प्रश्न आपण मांडलेले आहेत. आता सगळ्या विद्यार्थी मित्रांना प्रश्न पडला असेल की the analyst पुस्तक कसं वाचावे, बरोबर आहे. तर मी एक शॉर्टमध्ये सहा सात पॉईंटमध्ये तुम्हाला सांगणार आहे.
तर the analyst पुस्तक हे सलगपणे वाचणं टाळावं का, तर आपण ज्या एक्झामचा आपण अभ्यास करत आहोत त्या एक्झामला टार्गेट करून, म्हणजे जर इथं आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा जर म्हणजेच राजपत्रित जर पूर्व परीक्षा अठ्ठावीस एप्रिलच्या डोळ्यासमोर ठेवत असेल तर आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की या बुक्समधील त्या टॉ विषयामधील त्या टॉपिकमधील गॅझेटेड सिव्हिल सर्व्हिसच्या ज्या सेक्शनमध्ये जे प्रश्न आहेत ते तुम्ही अगोदर पाहिले पाहिजेत. त्याच्यानंतर ओव्हरलुक केल्यानंतर तोच टॉपिक संदर्भ ग्रंथामधून वाचला पाहिजेत. त्याच्यानंतर संदर्भ ग्रंथातून तुम्ही प्रश्न वाचल्यानंतर त्या टॉपिकवरचे जे एम सी क्यू आहेत त्या बुक्समधनं वाचले पाहिजेत. आणि त्याच्यानंतर जे तुम्हाला एम सी क्यू चुकतील किंवा ज्या गोष्टी तुम्हाला रिकॉल झाल्या नाहीत किंवा ज्या क्वेश्चनच्या तुम्हाला रिकॉलेशन झालं नाही ते टॉपिक परत एकदा पुन्हा संदर्भ ग्रंथातनं वाचायला हवा. म्हणजेच काय तर अगोदर पी वाय क्यू ओझर तर पाहणं, नंतर संदर्भ ग्रंथातनं बघणं, त्याच्यानंतर परत पी वाय क्यू सोडवणं आणि ज्या चुका झाल्या त्या परत एकदा संदर्भ ग्रंथातनं कव्हर करून घेणं. अशा प्रकारे तुम्हाला या पुस्तकाची जोड सिलेबस आणि तो तुमचा संदर्भ ग्रंथ याला लावायला हवी. म्हणजेच काय तर टॉपिक पूर्ण वाचल्यानुसार आपल्याला इलिमिनेशन टेक्निक असेल, लॉजिक असेल किंवा अननोन प्रश्न टॅकल करण्याच्या ज्या काही गोष्टी असतील त्या तुम्हाला डेव्हलप व्हायला मदत होणार आहे. म्हणजेच काय तर नॉलेज ओरिएंटेड ऐवजी आपल्याला कसा तर एक्झाम ओरिएंटेड आपल्याला अभ्यास करायला पाहिजे. शेवट सगळ्यांनाच माहिती काय, smart work is better than hard work. Okay, त्याच्यानंतर पुढे गेलो आपण तर बरेच अधिकारी मित्र आपल्याला सांगत असतात की तुम्ही सिलेबस आणि एम सी क्यू याची योग्य सांगड घाला. कारण आपल्याला माहिती आहे की आयोग आपल्याला दोनच बाबीतनं आपल्याशी बोलत असतो, एक म्हणजे आयोगाचा सिलेबस आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यावर आलेले प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर. तेच आमच्या विद्यार्थी मित्र तुम्हाला या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांच्या अनुभवातून तेच सांगत आहे. त्याच्यामध्ये पहिले जे आमचे अधिकारी मित्र आहेत ते संजय खरात सर, जे I P S सेवेमध्ये कार्यरत आहेत. यांनी या अभिप्रायामध्ये एकच गोष्ट नमूद केली आहे की UPSC नागरी सेवेच्या प्रश्नांचा जी काठीण्य पातळी असते ते खूप उच्च दर्जाचे असते, त्याच्यामुळे आम्ही यामध्ये मराठी माध्यमातनं हे प्रश्न उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याच्यानंतर दुसरे आमचे मित्र हरीश सूळ सर, जे उपजिल्हाधिकारी पदावर कार्यरत आहेत, त्यांनी सुद्धा या पुस्तकातनं तेच नमूद केलेल्या अभिप्रायामध्ये की तुम्हाला सिलेबस आणि पी वाय क्यू यांची जर सांगड घातली तर तुम्ही लवकर यशापर्यंत पोहोचू शकता. त्याच्याच बरोबर अगोदर अजून पाहिलं तर धनश्री पवार मॅडम, ज्या आता सध्या मुख्याधिकारी किंवा सहाय्यक आयुक्त महानगरपालिका या पदावर कार्यरत आहेत, त्यांनी सुद्धा आम्हाला पाचव्या आवृत्तीनिमित्त खूप काळ्या शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्यांचंही खूप धन्यवाद. त्याचबरोबर आमचे दुसरे मित्र ओंकार तोडमल सर, जे सध्या एस टी या पदावर कार्यरत आहेत, त्यांनी सुद्धा हे पुस्तक अगोदर वापरलेलं आहे. त्यांनी सुद्धा अभिप्रायामध्ये तेच नमूद केलेलं आहे की मला जर तुम्ही U P S C असेल किंवा M P S C असेल, या सगळ्या प्रश्नपत्रिकांचं व्यवस्थित लेअरिंग केलेलं असेल, व्यवस्थित डेप्थ ॲनालिसिस केलं असेल, तर तुमचा यशाचा मार्ग लवकर साध्य होऊ शकतो, सुकर होऊ शकतो.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण the analyst या पुस्तकाविषयी सर्व माहिती स्वतः अविनाश शितोळे सरांकडून जाणून घेतलेली आहे. मला आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना सांगावंसं वाटेल की the analyst हे जे पुस्तक आहे विद्यार्थी मित्रांनो, हे पुस्तक सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी प्रकाशित झालेलं आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या विक्रेत्यांकडे जाऊन देखील हे पुस्तक विकत घेऊ शकतात. तसेच हे पुस्तक ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा unique बुक शॉपिंगमध्ये देखील हे पुस्तक उपलब्ध आहे. मित्रांनो, या पुस्तकाचे जर आपण एकंदर टोटल पेज जर बघितला तर टोटल बाराशे अठ्ठ्याऐंशी पेजेस या पुस्तकामध्ये आहेत. या पुस्तकामध्ये सरांनी जे आता मुद्दे नमूद केलेले आहेत की जसे की या पुस्तकाचे जे लेखक आहेत ती पूर्ण टीम, तसेच पुस्तक कसे वाचावे हा देखील या ठिकाणी संदर्भ सरांनी दिलेला आहे. पी वाय क्यूचा या ठिकाणी विश्लेषण देखील आहे आणि सरांनी जे सांगितलेले महत्त्वाचे मुद्दे आहेत की लेअर वाईज परीक्षानुसार या ठिकाणी सर्व प्रश्नांची मांडणी केलेली आहे. शेवटी सर्व विद्यार्थी मित्रांना मला हेच सांगावंसं वाटेल की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांना, मग M P S C, U P S C असू द्यात किंवा combine group B and group C, सर्व विद्यार्थ्यांना हे अतिशय उपयुक्त असणारं पुस्तक आहे. हे पुस्तक निश्चितच आपणा सर्वांकडे असणं गरजेचं आहे. निश्चितच सर्वजण आपण हे पुस्तक घ्याल. धन्यवाद.